नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तुम्ही अर्ज भरला असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्हलसुद्धा झाला असेल, परंतु तुम्हाला पैसे येणार किंवा नाही याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अशी कोणती तारीख आहे की त्या तारखेपर्यंत जर तुम्ही अर्ज केला असेल तरच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतील, अन्यथा तुमचे पैसे पुढच्या टप्प्यामध्ये येतील. या संदर्भात अधिकृत घोषणा शासनाने केलेली आहे. याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अर्ज भरला असेल तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या 17 ऑगस्ट रोजी करण्यात येणार असून दिनांक 31 जुलैपर्यंत अर्ज केलेला पात्र लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार कार्डशी जो बँक लिंक आहे त्या खात्यामध्ये थेट लाभ मिळणार आहे. या संदर्भात महत्त्वाची बातमी या ठिकाणी दिलेली आहे. ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडलेले नाही अशा लाभार्थ्यांनी त्वरित त्यांचं आधार कार्ड आणि त्यांचं बँकेचं पासबुकवरील अकाउंट एकमेकांना लिंक करण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना सरकारने दिलेल्या आहेत. आता मित्रांनो, या बातमीद्वारे आपल्याला एक स्पष्ट असं समजतं की जर समजा तुम्ही 21 जुलैपर्यंत तुमचा फॉर्म भरला असेल आणि तुमचा फॉर्म अप्रूव्हलसुद्धा झाला असेल, म्हणजे 31 जुलैच्या आतमध्ये जे फॉर्म भरलेले आहेत आणि अप्रूव्हलसुद्धा झालेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. आता काही लोकांचा असा प्रश्न असेल की बाबा 31 जुलैपर्यंत फॉर्म आपण भरला आहे, परंतु 31 जुलैपर्यंत आपला अप्रूव्हल न होता 31 जुलैच्या नंतर म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आमचे फॉर्म अप्रूव्हल झालेत. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. फक्त मित्रांनो, तुमचा फॉर्म हा 31 जुलैपर्यंत सबमिट होणं गरजेचा होता. जर समजा तुमचा फॉर्म 31 जुलैपर्यंत सबमिट झालेला आहे आणि तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, अशाच महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत, अन्यथा बाकीच्या लोकांना पैसे या 17 तारखेपर्यंत मिळणार नाही. आता 17 तारखेनंतर कोणाला मिळणार, तर ज्यांचा 31 तारखेनंतर फॉर्म भरला आहे आणि अप्रूव्हलसुद्धा झालेले आहेत अशा सर्व महिलांना 17 ऑगस्ट नंतर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट पर्यंत जी मुदत दिली होती ती मुदत ही शेवटची मुदत नाही आहे, तर यापुढे सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. कोणत्याही प्रकारची लास्ट तारीख किंवा शेवटची तारीख ही लाडकी बहीण योजनेसाठी असणार नाही. तर तुमचं जसं जसं डॉक्युमेंट्स पूर्ण होतील किंवा तुमचं एज, म्हणजे काही मुली अशा असतात की त्यांचं वय बसत नाही, जर समजा तुमचं वय बसल्यानंतर तुम्ही अर्ज केला तर तुमचं डॉक्युमेंट सगळं व्हेरिफिकेशन होऊन तुमचेसुद्धा पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.